राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गंजराडा कायला म्हणजे माहिती आहे का? गंजराडा तसा झाला काल. आपण ते म्हणलं ते वाढदिवसाचं फक्त निमित्त होतं, म्हणलं एक सामाजिक काम त्याच्यातून मार्गी लागणार होतं, एक आपण व्हिडिओ बनवणार होतो. आणि विषय असा आहे की ज्याने रुपया दिला आहे त्याला असं आत्म्याला वाटलं असं की आपला रुपया सत्कारणी गेला आहे. पण काय ती म्हणतात ना, चांगल्या कामाला लय अडथळे. आता ही नेते मंडळी एवढं कोट्याने डाफी द्या, त्यांचं कुठं ट्रान्झॅक्शन बंद पडत नाही. आमचा लगेच पाटावरून फिरला, आमचं सगळं लॉक झालं, बंद झालं. 200-400 रुपये आलं आणि ती कसं काय बंद झालं कोणाला माहिती भाऊ, ते आपल्याला काय कळत नाही. पण बँकेत जाऊन चौकशी करावा तर 3000च्या एकर जिथं वनक्षेत्र आहे त्या ठिकाणी काय विशिष्ट गोष्टीसाठी मी आले. आता काय सगळं सांगू मी लांब. आणि काल आणि फोन करू नका म्हणलं, 300-350 फोन एक सुद्धा उचलला नाही मी. ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची, ऐकायला असं नको अजिबात, म्हणजे लय अवघड आहे. आता काय सांग, जेव्हा ते चालू होईन काय होईन ना तवा सोडा बुवा, तसा काय विषय नाही. पण विषय तो मार्ग आपण लावणारच. आपण आपल्या आता स्टोरीकडे जाऊ. जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी असे म्हणलं जातं. आता ह्या परभणीमध्ये मानवत आणि सारखं भयंकर घटना घडलेली, ती एक जखम आहे बळबळती परभणी जिल्ह्यासाठी. बाकी जिल्हा छान आहे, उत्तम आहे, आपलीच माणसं. 1970 ते 1980 या दरम्यान इथं लय मोठा मॅटर झालेला आहे. आणि नेमका काय मॅटर आहे आपण जरा इस काढून तुम्हाला सांगतो. परभणीमधलं गंगाखेड हा तालुका आहे आणि अंतरवेली नावाचं गाव, या ठिकाणी तुळजाराम घोबाळे दलित माणूस आहे. त्यावेळेची परिस्थिती लय वाईट. अहो ज्वारीसाठी सगळं संघर्ष असायचा. ज्वारी म्हणजे अन्नासाठी, फक्त भाकरीसाठी. मग काय ते कशाबरोबर म्हणजे भाज्या काही ठराविक गवतं भाज्या कापून आणायच्या, एवढं एवढं पीठ त्याच्यात टाकायचं, भाजी लय पीठ एवढं एवढं, आणि त्याच्या भाकरी भाजायच्या. अशी जगलेली आपले पूर्वज आहेत, ध्यानात ठेवा. आपल्या तुमचे आमचे पाच पोरं, पाच पोरं तुटून पडायची त्या भाजीच्या भाकरीवर. पोरं हागायला गेली ना तरी सगळ्या ती हिरवी हिरवी हागायची, का खायलाच काय नाही. असा काळ होता तो. इतकी परिस्थिती आपल्या पूर्वजांनी पाहिलेली आहे. त्याच्यात 2 नंबरचा जो मुलगा आहे रखमाजी, त्या रखमाजीचं हे थोडं वेगळं होतं. माझं स्वतःचं असं मत आहे की, आणि ही स्टोरी का सांगणं गरजेचं आहे, देव कशात कुठं जाईन आणि कुठं स्वतःचं अस्तित्व दाखवेल सांगता येत नाही. तशा प्रकारची व्यक्ती मला वाटली. कुणाच्या अंगात नॅचरलच तसं असतं की बाबा आपण जो जगतोय, आपण आता जे जन्माला आलोय, नुसतं पैसे छापण्याचं मशीन म्हणून आपण जन्माला आलेलो नाही आहे. जे म्हातारपणी सोडून देणार आहेत त्यांना त्यांच्यासाठी बांध करण्यासाठी आपण जन्माला आलेलो नाहीत असं वाटतं काहींना. बरीचशी आले काय गेले काय जाऊ द्या बरं त्या. पण या घटनेमध्ये हा जो रखमाजी तुळजाराम घोबाळे हा व्यक्ती लहानपणीच ती अन्नन बिन्नन ती अन्नासाठी मारामारी म्हणलं ना, म्हणला काय मजा नाही भाऊ ह्या जगण्यात, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, एक्स्ट्रा केलं पाहिजे, काहीतरी म्हणजे स्वतःला आत्म्याला वाटून तसं जगलं पाहिजे आणि स्वतःची काही तत्त्व त्यांनी ठेवली ते तत्त्व पाळून जगलं पाहिजे. ह्या रखमाजींनी बारीकपणी चोरी करायला सुरुवात केली. मग आता चोरी कायची करायची, तसली चोरी नाही. चोरी म्हणजे काय, कोणाचा नारळाचा नारळ आण चोरून तो नारळ खाऊन टाक, खाण्या पोटासाठी. आली ज्वारी एखादी काढायला, कंच काढून आणायची, बाजून होर टाकायचा शेतातल्या, पण चोरीच ती, त्यात काय वाद नाही. न विचारता रात्रीची केलेली चोरी, एकटाच कार्यक्रम करायचा. हळूहळू अंडांबीस आंबा चोर कोणाचं, कैऱ्या चोर, पेरू चोर, खाण्याची चोरी करायची, त्याला त्याची सवय लागली. हे करता करता हळूहळू त्याचं बालपण असं गेलं आणि ती एखाद्याने जर अडवलं तर त्याला काय एका बुक्कीत. आणि ही व्यक्ती रखमाजी त्या परिसरामध्ये डाकू म्हणून प्रसिद्ध झाली आणि डाकू म्हणायला लागले आणि त्याचं नाव ठेवलं त्यांनी रखम्या डाकू. गोष्ट आहे 1970 ते 1980 मधली. 1970मध्ये हा जो रखम्या आहे ह्यांनी अशा प्रकारे दरोडा टाकायला सुरुवात केली. दरोड्याची पद्धत जिथं टाकायचं तिथं सांगून टाकायचा. ज्या आता त्यावेळेस पैसे आणि पैसा कोणाकडे होता मग गुजराती, मारवाडी, गावचा पाटील, देशमुख, बागायतदार ही ह्यांच्याकडे पैसा असायचा, त्यांचं वाडं आलं लक्षात, गोरगरिबाकडे पैसा. त्या ठिकाणी लिहून ठेवायचा की उद्या संध्याकाळी तुझ्याकडे दरोडा टाकायला मी येणार आहे आणि तू जर तिथं हजर नसशील किंवा तू पोलिसांना सांगितलं तुझं अख्खं खानदान खलास. मग काय कोण सांग, त्या काळात लोक लय यायची, पोलीससुद्धा हापचड्डीवालं होतं. गेला दरोडा टाकायचा, तिथून जेवढं सोनं, आणि त्या काळात पैसा आणि सोनं नाणी तीन प्रकारात सोनं मिळून जेवढं ते सोनं घेताना अख्ख्या आयुष्यात त्याने 65 ठिकाणी दरोडा टाकला रेकॉर्डली, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र. पण कधीही कोणत्याही महिलेचं मंगळसूत्र चोरलं नाही. ही जमेची बाजू. बरं तुम्हाला वाटलं आता समजा काही दरोडेखोर असे आहेत की बाबा आमदार झाला, मंत्री झाला, शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकलं, हे काय, हे कुठं काय म्हणजे त्यांची इस्टेट कशी वाढवते तुम्हाला सांगतो. फ्लॅटमध्ये, जमिनीमध्ये, साखर कारखाने, सूतगिरण्या, फॉरेन करन्सीमध्ये स्विच बँकेत, ही लोक ज्या गाडीत फिरतात ती सुद्धा 2-2, 3-3 कोटीची असते. काहींच्या कंपन्या, ही इन्व्हेस्टमेंट झाली ह्या दरोडेखोरांची. पण हा जो रकम्या आहे, ह्या रकम्या काय करतात, जेवढं पैसे त्यान पोटभर पोटाला जेवढं मिळन तेवढं जेवायचं आणि उरलेल्या पैसा अख्खा वाटून टाकायचा. कुठं? गोरगरिबात. त्यांनी कधी जातपात बघितली नाही. तो स्वतः दलित असून ध्यानात ठेवा, असं काय नाही मी दलित आहे मग माझ्या जातीला बाबा पैसे वाटते तुम्ही, अजिबात नाही. हे जे गुण आहेत ना, हे कुठंतरी परमेश्वराचे गुण आहेत असं म्हणलं पाहिजे. आता ते नोंद डाकू म्हणून आहे, पण हा डाकू कसा आहे बघा. सगळ्या समाजाची मुलगी लग्नाला आलेली आहे, जिची गर्भारपणाला आली बाबा बाळातिनीला, लय लोकांच्या गरिबी लय होती बेकार पहिली, त्या ठिकाणी हे सोनं थोडं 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 वाटायचं ते. त्याच्यामुळं झालं काय, त्याची एक क्रेज तयार झाली, त्याची एक असं चाललं की रूप ह्याचं कसलंही असू द्या, काम घ्यायचं सर्वसामान्यांना त्याला आधार. त्याच्यामुळे तो पोलीसला कधी सापडला नाही. तो बरीचशी अशी गाव आहे गंगाखेडमध्ये, त्या ठिकाणी गावात 8-8 दिवस जाऊन राहिलेला आहे, पण तो कधी सापडला नाही. ही वस्तुस्थिती. जसा जवानीत आला, आता त्याला पण वासनं प्रत्येकाला दिली, शरीर तिथं वासनं आहे, कुणावर बलात्कार नाही, कुणावर काय नाही, ही तसला विषयच नाही त्याच्यात. तर तो बघा कशी येत, मला एकच आपली लक्ष्मी करायची हक्काची. नीलावती म्हणून त्याला एक मुलगी आवडली, म्हणला हीच माझी बायको होणार आणि माझा वंश हीच वाढवणार. हा रितसर गेला कोणाकडं, तिच्या बापाकडं, आणि म्हणला मी माझं नाव माहीत नसलं तर मी रखम्या डाकू आहे आणि दरोडा टाकणं माझा धंदा आहे आणि तुझी पोरगी मला दे. याची तर मुतायचीच बंद झाली त्या बा. असा कुठला बाप देईन का पोरगी अशी, डाकू बी आहे आणि मग तुझी पोरगी मला दे, म्हणजे लग्न लावून दे असं तसं. मला अजिबात जमायचं नाही, ती आपली मारामार जरी हरकत नाही, जमणारच नाही. ठीक आहे म्हणला, गेला निघून. 8 दिवसात पोरगीच उचलून नेली आणि पोरगी उचलून नेली, देवळात लग्न लावलं, तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जगले, आपल्यासारखं नाही 90 पिऊन येऊन मारहाण करणे, शिवीगाळ करणे, त्यापेक्षा रकम्या चांगला. तळ हाताच्या फोडाप्रमाणे बायको जपली. आणि त्या काळातली महिला बी चांगल्या होत्या, पदर डळू देत नव्हत्या. पण नीलावती ही अतिशय सुंदर होती. तिने देवळात देवासमोरच्या साक्षीने ज्या माणसाला टिळा लावला आपल्याला, ती त्याची झाली. तिने त्याच्या 2 मुलांना जन्म दिला आणि त्या मुलांची तिने सेवा केली, नवऱ्याची सेवा केली. पण पतिसुख तिला कमी भेटलं. याचं कारण म्हणजे डाकू असल्याने ज्यावेळेस पोलीस मागाव असायचे, हा 8-8 15-15 दिवस घरी नसायचा, कवा यायचा कवा जायचा निघून कळत नव्हतं. पण त्याला काय असं आपल्यासारखं राजरोसपणी घरात काय राहता आलं नाही, कारण पोलीस मागाव असायचे पकडण्यासाठी.
हा झाला त्याचा हे. आता त्याच्याकडे जे वाहतुकीचं साधन, आताचे जे दरोडेखोर आहेत ते थोडे वेगळे चालतात. म्हणजे 2-3 कोटीची गाडी, कार्यकर्त्यांच्या 5-50 गाड्या, ज्याच्या एक ॲम्ब्युलन्स, पोलीसचा बंदोबस्त असे असतात. त्यांचं तसं नव्हतं. त्याच्याकडे सांडणी होती. सांडणी म्हणजे उंटी नव्हती, उंट, मादी उंट. ह्या उंटणी तो बसताना उलटा बसायचा. रामपुरीसारखं खतरनाक 2-2 चाकू खिशाला बाळगून असायचे. नंतरच्या काळात त्यांनी पोलिसाचाच रिव्हॉल्वर हस्तगत केलं. रिव्हॉल्वर ती काळानुसार बदलला, अपडेट झाला तो अपडेट. हां, <laughs> ते अपडेट होणं फार गरजेचं असतं ना. अपडेट नाही झालं ना बुरशी लागते माणसाला. तो उलटा बसायचा का तो मागून माझा कोण पाठलाग करतो, ते त्याची टेंडन्सी. पण काही का होईना त्याच्यात परमेश्वरी अंश असल्यामुळे त्यांनी कधीही धनसंचय केला नाही, जमिनी घेतल्या नाही, प्रॉपर्ट्या जमा केल्या नाहीत. जेवढं घेतलं फक्त त्यांनी काय केलं, जिकडे जे असे तिकडचं घेतलं आणि जिकडं कमी आणि ज्याचं गेलं त्याला पण कमी नाही पडलं, त्याचे पण भरभराट झाली. कारण त्यांना पैसाच असतो, जमीन जुमलं, व्यवसाय धंदे, त्या गरिबाला थोडासा आधार भेटला, पोरींची लग्न झाली, असा विषय. ह्या घटनेमध्ये हा इतकं एवढं सगळं चाललेलं असताना त्याला म्हणले आता ह्या घटनेची म्हणजे सगळी आमदार खासदार ह्यांच्यापर्यंत ह्याची तिथं त्यावेळेसची गेली. आता सगळे काँग्रेस होते त्यावेळेस. तर त्यांनी सांगितलं की ह्याचं काहीतरी असा विचित्र स्वरूपाचा माणूस आहे, ह्याला पकडणं गरजेचं आहे. मग ज्याला ताकदीने पकडलं नाही त्याला घात लावून असं पकडलं जातं. मग एक बागायतदारांनी आपल्या 5-6 गड्यांच्या मदतीने, गडी म्हणजे शेतगडी, त्या रखम्याला पकडलं, त्याला आत टाकलं. त्याला हातकडीत बसत नव्हती, हातकडी बसली तर त्यातून हात निसटून यायची. ही याला दैवी ताकद म्हणते, ध्यानात ठेवा. मग त्यांनी त्याच्या पायात पोलिसांनी बेड्या घातल्या. तो जी भिंत आहे, तुम्ही पाल बघितलं भिंतीवरची पाल, सपाट भिंतीवर चालणे किती अशक्य आहे, तो सपाट भिंतीवर चालायचा, म्हणजे चढत जायचा असा. त्याच्या हातात नाखात किंवा कसे पायाची सिस्टीम असन, हे ऑन रेकॉर्ड पोलीसला म्हणजे पोलीस डायरीमध्ये केलेलं दिलेलं आहे. जेलची भिंत असो ते असं चढायचं त्याच्यावर. त्या जेलरकडून मंत्र्यापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत, तिथून ती बातमी पंतप्रधान इंदिरा गांधींच्यापर्यंत गेली. असा एक एक माणूस डाकू आहे, तो श्रीमंताला लुटतो, गरिबाला देतो, पण तो जे भिंतीवर चढतो बा. इंदिरा गांधीला थोडं विशेष वाटलं, म्हणली या घेऊन त्याला. ती दिल्लीला गेलं रखम्या, दिल्लीला गेलं, त्यांनी ती दाखव चढून, म्हणली ही चढून दाखवला, खुश झाली पंतप्रधान आपलं इंदिरा गांधी खुश झाल्या, चांगले म्हणले. मग त्यांनी स्वतःहून इंदिरा गांधी हात पुढं केला शेक हँड करायसाठी. त्याला शेक हँड ह्यांनी केलं, पण चोरून तो डाकू आहे महाराज. शेक हँड केल्यावर इंदिरा गांधींच्या हातातली रत्नाची म्हणजे हिऱ्याची अंगठी कधी अलगद काढून घेतली, इंदिरा गांधीला पण तपास नाही लागला. 1-2 मिनिटानंतर तीच अंगठी अहो म्हणला तुमची अंगठी. मग तर ते इंदिरा गांधी अजून खुश झाल्या, म्हणजे हा माणूस चांगला आहे, पण हा माणसाला चुकीच्या ह्याच्यातून आपण आपलं काम आहे बाजूला काढणं. त्यांनी काय आदेश दिले किंवा याला काहीतरी व्यवसायात टाकून त्यांना दे सोडून, ते सजा भोगली. पण तो ज्यावेळेस तुरुंगात होता, त्यावेळेस एक भयंकर घटना घडली. त्याचे जे 4 भाऊ होते, ह्या 4 भावांनी रखम्याच्या माझा भाऊ आहे त्याचा दहशतीचा फायदा घेऊन नालायकपणा करायला सुरुवात केली, अत्याचार केला, बलात्कार केला, मारामारी केल्या, खून पण केले. ती नालायकच होते, तर ते लुबाडून नेलं, ती कोणाला देणं नाही आणि घेणं नाही. तसं तो त्या लक्ष्म्या तर काय करू शकत नव्हता. गावांनी जवळजवळ 18-20 जणांच्या टोळक्यांनी त्यांना घेरलं, त्यांची हत्या केली. ही फार फेमस 1982 साली हा खटला होता, फेमस. हत्या केली आणि मग सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालयापर्यंत प्रकरण गेलं. जन्मठेपेची सजा 18 जणांना लागली. 4 खून झाले होते त्यावेळी त्या रखम्याच्या भावांचे. लोकांना वाटायचं रखम्या सुटून आल्यावर खुनाचा बदला घेईन भावांचे, असं तसं. आला रखम्या सुटून, त्याला कळलं असं असं ते असं असं करायचे. मला बरं झालं मारले, मला काय कोणाचा बदला बिदला घ्यायचा नाही, जाऊन द्या गाडी. त्याचं डोका तीन तत्वाने बांधलेला माणूस होता. त्यांनी हातभट्टी पण मला आता मला चोरी नाही करायची, हातभट्टी विकायला सुरुवात केली. प्रशासनाचं लक्ष होतं हा काय करतोय. हातभट्टी मानल्यावर त्यावेळेसच्या आमदार खासदार त्यांनी त्याला सहकार्य केले किंवा ते मग लायसन दिलं देशी दारूचं. ते देशी दारूचं लायसन अजूनही त्या ह्याच्यामध्ये आहे, पण आता त्याचा मालक बदललेला आहे. बघा, म्हणजे ह्या वाईट जिथं वागताना तुम्ही ते टिकत नाही कधी, असं कालांतरून टिकत नाही. आता मस्त एखाद्याने किती अति केलंय पण हे टिकणार नाही, दुसरी तिसरी पिढी ते बरबाद म्हणजे विकून टाकणार ते, असं विषय झिरो होतोच. तुम्हाला ह्या रखम्याचं गोष्ट सांगतो, एक गोष्ट सांगतो की हे स्टोरी सांगतानाच की नियती कशी आहे बघा. एक ठिकाणी आता नाव घेतलं की वाद होत्यात, पण नाव न घेता सांगतो, मला कळणाऱ्याला कळून जाईल. एक राजकीय नेता, त्यांनी 300-350 एकर बाजार समितीतील जमीन पाहिजे होती एक ठिकाणी, तर ती 350 एकर विकत घेतली लोकांच्याकडून. समजा घेतली बाबा 1 लाख रुपये एकराने धरून चाला. ज्यांनी दिली नाही, जे मध्ये येतात कडेने गेला सुरुवात केली, मधले तसे काय काय म्हणजे आम्हाला नाही ऐकायची. त्यांच्या घरी जाऊन बायकोला त्या चाकू लावलं. ही लई दिवसाची घटना नाही, आत्ता एक 7-8-10 वर्षापूर्वीची.
पोरांच्या नरड्याला सुऱ्या लावायच्या, सगळं हे जे कसं चाललंय सगळं सगळ्याला माहीत होतं, पोलिसांसकट सगळ्याला माहीत, SP सकट, तरी कोण काय म्हणलं नाही. मारत तर नाही ना, दमखावतोयच ना, जाऊन द्या, असं चालतं. मग जीवाच्या बेने त्यांनी दिलं, घेतली 300 एकर. ती जमीन त्यांनी 6 पट फायद्याने नफ्याने शासनाला विकली. त्या ठिकाणी मोठं एक उभं राहिलं शासकीय वस्तू, इमारत असं धरून चाला. ह्या माणसाने पण तो इलेक्शनमध्ये पैसा घालव, इकडं कर त्या सगळं. त्या माणसाची आजची अवस्था काय तुम्हाला सांगतो, 10-12 वर्षाचा काळ निघून गेला. जेवढी मुलं होती तेवढी मुलं जेलमध्ये येत विविध गुन्ह्याखाली. त्या माणसाला आत्ता गेल्या आठवड्यात कॅन्सर झालेला, तो आतमध्येच आहे, ते पण मर्डरच्या अंडर, पण त्या माणसाला कॅन्सर डिक्लेअर केला. म्हणजे नियतीने सदा बघता बघता नियतीने हा कसा कार्यक्रम म्हणजे तळतळ जे म्हणतो ना आपण एखाद्याची घेऊन आहे, हे असं आहे बघा, हे रियालिटी आहे तुम्हाला सांगतो. कॅन्सर आपल्याला कॅन्सर झाला हे कळलं माणूस 70-80% पंक्चर होतो, म्हणजे त्याचा अवसानच गळून जातो. ध्यानात ठेवा, किती बी कसा हम हम मानणारा, निशाव ताव देणारा आणि 2000 कोटीची प्रॉपर्टी असणारा असू द्या, काय खरं नाही. एकदा आजार झाला विषय संपला. ह्या रखम्याच्या बाबतीत म्हणला मला करत नाही, देशीदारू दुकान चालू केलं सगळं. ज्या राजकीय नेत्यांनी त्यांना देशीदारू दुकान त्यांनी मला इलेक्शनला बघूया आता फायदा होतोय का, होणारच आहे. त्यांनी गरिबाला सोनं वाटलेलं आहे. त्या रकम्याला त्यांनी नगरसेवक बनवलं. बघा कोणाचं काय होतंय, नगरसेवक बनवलं आहे म्हणलं ते राजकारण बिजकारण काय खरं नाही म्हणलं ते नको आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण जीवन जगून बायका पोरांच्यात वय होऊन हा माणूस मेला. कुणी मारलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्याची कर्म, त्याची तत्व त्याच्याबरोबर होती की लोकांचं घ्यायचं, पोटभर खायचं आणि उरलेलं आता जेवायला काय एवढं लागत नाही तुम्हाला माहिती, पोटभर खायचं आणि उरलेलं लोकांना द्यायचं. आज शेतकरी, शेतमजूर, छोटा व्यावसायिक, दलित, गरीब रखम्या शोधतोय. कुठं शोधतोय तुम्हाला सांगतो, पोलीस स्टेशनमध्ये, लाईट बोर्डाच्या ऑफिसामध्ये, जलसंधारण खाते, इरिगेशन म्हणतो आपण त्याला, वन विभागात, कोर्टात, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री याच्यामध्ये सर्वसाधारण माणूस रखम्या शोधतोय, रखम्या मिळत नाही. मिळतोय कोण? गब्बर सिंग डाकू मिळतोय. रामकृष्ण हरी माऊली.